SANGLI महापालिकेचा गलथान कारभार, खोदलेल्या खड्ड्यातून पडून महिला गंभीर जखमी, संतप्त नागरिकांनी अतिरिक्त आयुक्त यांना घेराव घालून काम बंद पाडलं. पाणी पुरवठा विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर. मिरज पंढरपूर रोड छत्रपती शिवाजी नगर येथे पाणी पुरवठा विभागाने पाईपलाईन कामासाठी रस्त्यावर खोदलेल्या खड्ड्यात महिला पडून गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे आणि या घटनेमुळे संतप्त नागरिकांनी रस्ता पाणी पुरवठा विभागाच्या गलथान कारभारावर तीव्र संताप व्यक्त करत काम बंद पाडलेलं होतं. यावेळी नागरिकांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना घेराव घालून महिलेच्या अपघाताला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. छत्रपती शिवाजीनगर येथे पाणी पुरवठा विभागाचं काम सुरू असल्याने 10 ते 12 दिवस झाले रस्त्यावर खड्डा खोदण्याचं काम सुरू आहे. खड्ड्यात नागरिक पडू नये यासाठी कोणतीही सुरक्षा व्यवस्था न करता हे काम सुरू असल्याने हा खड्डा अपघाताचा सापळा बनला आहे. मनोज कांबळे हे पत्नी मुलांसह दुचाकीवर जात असताना ते खड्ड्यात पडले. या घटनेनं संतप्त झालेल्या नागरिकांनी आक्रमक होऊन आज आंदोलनाची भूमिका घेतली. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, माजी नगरसेवक दिगंबर जाधव, संदीप आवटी यांनी नागरिकांची समजूत काढल्यानंतर कामाला सुरुवात झाली. त्यावेळी धनंजय भिसे, वंचित बहुजनचे सतीश शिकलगार, राजू चव्हाण, मच्छिंद्र वाघमारे आणि भागातील नागरिक उपस्थित होते.
शिवाजी महाराज नगर पंढरपूर रोड येथील लिकेजच्या कामकाजासंदर्भात नागरिकांनी या ठिकाणी काम थांबवलेलं होतं. काल एक दुर्घटना या ठिकाणी घडलेली होती. एक महिला या ठिकाणून जात असताना थोडा अपघात होऊन त्या ठिकाणी पडल्यामुळे दुखापत झालेली आहे. त्यामुळे काही नागरिकांनी या ठिकाणी काम थांबवलं होतं. त्या नागरिकांची समजूत काढण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिकाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी समक्ष पाहणी केलेली आहे आणि हे काम पुढील 2-3 तासामध्ये प्राधान्यानं पूर्ण करून आणि यासाठी ज्या काही सेफ्टी मेजर्स घेणं आवश्यक आहे त्या उपाययोजना करण्यात येतील. बॅरिकेड लावून हे काम करण्यात येणार आहे. तसेच ज्यांची दुर्घटना घडलेली आहे त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे विविध योजनेच्या माध्यमातून वैद्यकीय सोयीसुविधा देण्यासंदर्भात सुद्धा प्रशासनाच्या वतीनं सहकार्य करण्यात येणार आहे.
काल सोमवार रोजी माझ्या मुलांना शाळा सुटल्यामुळे मी आणि माझी मिसेस त्यांना आणण्यासाठी गेलो होतो. अचानक रिमझिम पाऊस चालू होता. पंढरपूर रोड शिवाजीनगर ह्या ठिकाणी महापालिकेचे गेले 15 दिवस 5x5 खड्ड्यात काम चालू होतं, पाईप लिकेजचं. तिथून जात असताना माझी गाडी त्या कामामुळे तिथून घसरली आणि घसरून आम्ही चौघेही त्या खड्ड्यात पडलो. त्यात माझ्या मिसेसचा पाय पायाला मोठ्या प्रमाणात दुखापत झालेली आहे. तिचे पायाचं शिर देखील तुटलेले आहे आणि प्राणी हॉस्पिटल या ठिकाणी तिचा उपचार चालू आहे. मुलगीचा देखील पाय सुजलेला आहे आणि आत्ता माझी तेवढी आर्थिक परिस्थिती नाही आहे की त्या प्राणी हॉस्पिटलचा खर्च केलं एवढं माझी ताकद नाही आहे. तरी प्रशासनाने जी जबाबदारी घेतलेली आहे ती चोखपणे पूर्ण करावी अशी माझी विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.